नमस्कार, मी मनीषा. Manishas Affirmations या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तुम्हाला आयुष्यात जे हवं आहे केवळ त्याचाच विचार करा, यामुळे तुम्हाला जे हवं आहे ते मिळेल. यासाठी आजचे पॉझिटिव्ह affirmation तुम्हाला खूप मदत करतील. पुढील पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्सपैकी तुम्हाला आवडणारी एक affirmation निवडा आणि सतत मनापासून विश्वास ठेवून त्या ॲफर्मेशनची प्रॅक्टिस करा. चला तर मग एका रिलॅक्स अवस्थेत बसा आणि या सर्व खूपच अप्रतिम, पॉवरफुल आणि मॅजिकल अशा पॉझिटिव्ह ॲफर्मेशनचा मनापासून आनंद घ्या. मी माझ्या आयुष्यात चांगल्या गोष्टी आकर्षित करत आहे. मी माझ्या आयुष्यात विपुलता आकर्षित करत आहे. मी माझ्या आयुष्यात निस्वार्थ प्रेम आकर्षित करत आहे. मी माझ्या आयुष्यात सुवर्ण संधी आकर्षित करत आहे. मी माझ्या आयुष्यात सुंदर नात्यांना आकर्षित करत आहे. मी माझ्या आयुष्यात आर्थिक स्वातंत्र्य आकर्षित करत आहे. मी माझ्या आयुष्यात निरोगी स्पंदने आकर्षित करत आहे. मी माझ्या आयुष्यात आनंद आकर्षित करत आहे. मी माझ्या आयुष्यात मला हव्या असलेल्या सर्व चांगल्या गोष्टी आकर्षित करत आहे. मी माझ्या आयुष्यात मला मिळालेल्या सर्व चांगल्या गोष्टींसाठी खूप आनंदी आणि आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मी माझ्या आयुष्यात चांगल्या गोष्टी आकर्षित करत आहे. मी माझ्या आयुष्यात विपुलता आकर्षित करत आहे. मी माझ्या आयुष्यात निस्वार्थ प्रेम आकर्षित करत आहे.
मी माझ्या आयुष्यात सुवर्ण संधी आकर्षित करत आहे. मी माझ्या आयुष्यात सुंदर नात्यांना आकर्षित करत आहे. मी माझ्या आयुष्यात आर्थिक स्वातंत्र्य आकर्षित करत आहे. मी माझ्या आयुष्यात निरोगी स्पंदने आकर्षित करत आहे. मी माझ्या आयुष्यात आनंद आकर्षित करत आहे. मी माझ्या आयुष्यात मला हव्या असलेल्या सर्व चांगल्या गोष्टी आकर्षित करत आहे. मी माझ्या आयुष्यात मला मिळालेल्या सर्व चांगल्या गोष्टींसाठी खूप आनंदी आणि आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.